जेवण झालं का मयुरी? हो आशाताई, जेवण झालं. तुमचं झालं का? स्वागत आहे आशाताई लाईव्हमध्ये. तुमचं झालं का जेवण? लय दोघांची मस्ती चालली हो आशाताई, लय वैताग आले पोराने. ही बारकी पोरगी ना लय वैताग देते. लाईक केलं बघ. ओके, धन्यवाद. ताई, तू जेवली का नाही? 2 नंबर लाईक केले आहे. बाकी माझी कुठे आहे सांग. भाची, भाची आहे. भाचीची मस्ती चालली आहे, लय मस्ती. मोबाईल पडेल ना बाळा, सरळ झोपायचं. तुमचं जेवण झालं का दादा? गौरव, गौरव दादा, तुमचं जेवण झालं का?
ताई मी जेवलो आहे. जेवलो आता झोपायला आलोय. बाकी कुठे आहे ते दाखव मला माझी बाय. आहे आहे, खेळते तिकडं. किरण दादा नमस्कार. मित्रांनो नमस्कार. ताई नमस्कार. किरण दादा कुठे आहे राव तुम्ही? झालं का तुमचं जेवण वगैरे? लाईव्हला लाईक करा किरण दादा 3 नंबर. आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये किरण दादा. ताई माझं नाव गौरव नाही, जनार्दन गौरव ना गुरव. ओके गुरव, ओके जनार्दन दादा बरं आहे दादा. ओके ओके जनार्दन दादा धन्यवाद. 3 number like done. Thank you thank you राव. <laughs> धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल किरण दादा. पिल्लू का ग मम्मीला त्रास देते? नको देऊ बाळा. अगं दोघं पण आशाताई, अहो दोघं पण आशाताई, दोघं पण त्रास देतात. बघा आता एक हे इकडं आहे ह्या साईडला, एक ह्या मांडीवर, एक ह्या मांडीवर, दोघे जण आहेत. किचनमध्ये गेले की किचनमध्ये दोघे, इकडं आले की इकडं, कुठं जाईन तिथं असतात. लय वैताग आणले दोघांनी. ही बारकी तर लय बारकी, ती बघ <laughs> कशी म्हणते बारकी, लय आगाव आहे बारकी पोरगी. मस्ती, लय मस्ती आहे तिला, बारक्या पोरगीला, Pranavi ला. हॅलो ताई, मी आलो. स्वागत नाही करणार का आमचं? हो स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? काय झालं इकडे? आज शेतातील काम करतो. हो का? आमच्या बारामतीमध्ये पाऊस चालू होता म्हणून उशीर झाला. हो इकडे पण पाऊस आहे होता आता बघाशी. ताई तू मला विसरलीस का? रत्नागिरी ताई तिकडं पाऊस आहे का सांग तिकडं. नाही नाही, पाऊस होता मगाशी, आत्ता नाही आहे. माझं जेवण झालं ताई, तुमचं झालं का? हो माझं झालं. 4 नंबर लाईक येऊ दे दादा, 4 नंबर लाईक येऊ दे. हो. पिंटू दादा 4 नंबर लाईक येऊ दे. पिंटू दादा, पिंटू 4 नंबर लाईक येऊ दे. आशा ताई कमेंट करा. ग बाळा.
नाही का आलं लाईक? एक तिघांनी तीन लाईक केलेलं आले फक्त. एक आशाताईने लाईक केलं, एक किरण दादाने लाईक केलं आणि एक त्या दादाने लाईक केलं आहे. 4 नंबर लाईक आले पाहिजे, 4 लाईक. मयुरीताई नमस्कार. नमस्कार गणेश दादा, झालं का जेवण? स्वागत आहे गणेश दादा आपल्या लाईव्हमध्ये. आशाताई उतरा खाली सीसीवरून. ए बा, हे घे 4 नंबर. <laughs> ओके, 4 नंबर लाईक दिसत आहे मला. आत्ता गणेश दादानी केला आहे. पिंटू दादा, 4 नंबर लाईक आत्ता केलंय. आणि कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा प्लीज. तू इकडे झोपे, तू इथे या. चला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. झोप. आशाताई नमस्कार. अगं आले बाई खाली. आहे गणेश दादा आहे. गणेश दादा बोला. आशाताई, गणेश दादा बोला. ताई तुझा आईला मी किती दिवस झाले बघतोय. काय आईला? ताई तुझ्या आईला किती दिवस झाले येतोय ते मी सांग तुला. काय दादा मॅसेज करताय गुरव दादा? सारखे कसे तुमचे मॅसेज चुका? ताई तुझ्या आईला मी किती दिवस झाले येतोय ते मी सांग तू मला. असं का कमेंट येते बरं? लाईव्हला पण आलाय पाहिजे ना व्यवस्थित शब्द. ताई आई शपथ घेऊन सांगतो मी आल्या आल्यावर लाईक केलंय तुम्हाला. बरोबर, कोणीतरी केलं नसेल मग, कोणीतरी नाही केलंय असेल. हो, नसेल केलं कोणीतरी लाईक, जाऊ दे. आमची बहीण नेहा ताई आली नाही का ग? कुठे असेल कामामध्ये म्हणून नसेल आले. हो हो गणेश दादा नमस्कार. काय करतात आहे तुम्ही? काय नाही दादा बोला. आशाताई जेवण झालं का? मी आल्याबरोबर अगोदर तुम्हाला लाईक करतो. ताई भाची झोपली का? भाची नाही झोपली, ते झोपत आहे.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद गणेश दादा. ताई नमस्कार, लाईक केला आहे. धन्यवाद आदित्य दादा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आज कशाची भाजी केली होती ताई? खेकड्यांचे. जेवण झाले गणेश दादा, तुझं झालं का? श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. लाईव्हला म्हणायचं होतं आईला झालं, सॉरी. ताई जेवण झालं का तुमचं? हो आदित्य दादा, जेवण झालं आहे. हो, आत्ता जेवण झालं आशा ताई. खेकड्याची भाजी. हो, खेकड्याची भाजी. आज खेकडा होता काय? हो, खेकडे आणले होते विकत, त्याची भाजी होती. गणेश दादा धन्यवाद. खेकडा चांगला लागतो का ताई? हो, खूप खेकडे खूप छान लागतात खायला. आपल्या बनवण्यावरती ते आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री गणेश, श्री गणेश. धन्यवाद गणेश दादा. टेबल पटकन जाऊ. हो का? काय भाजी केली होती आमच्या वहिनीबाईंनी? ताई मासोळी खाल्ली आहे का तुम्ही? मासोळी म्हणजे काय? मासे ना? श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार सुनील दादा, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. तू कुठले आहेस? रत्नागिरीमधून आहे.
हो, अय्यो थांब. मासे, हो रे बाबा, मासे मासे खाता हो, माहिती आहे की मासे. श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. <coughs> Good night. अरे, सरळ झोपले पायावर. मटण पण खाता का? हो. ताई, तू कधी घोरपड खाल्ली आहे का? ए बाबा, नका काहीतरी विचारत बसू का, बसा. खूप छान दिसते. ए दादा, खूप छान दिसते आणि खूप हे दिसते. लाईव्ह कोणाची लाईव्ह आहे बघून यायचं आतमध्ये, बरं का? काय तुम्हाला सकाळ उठ नाही, संध्याकाळ नाही, रात्र नाही, दिवस नाही, काय पण बोलायचं. छोट्या मुलीचा चॅनल आहे तो. तिचं नाव Pranavi आहे आणि तिचा DP पण आहे. अरे बाबा, आज कुठे गेले सगळे? येतील रे गणेश दादा, येतील हळूहळू. कामधंदे असतील त्यांना, कामाचे असतील काही लोक कामातनं किंवा इकडचं तिकडं कुठं लाईव्हवरती असतील. येतील कधी वेळ भेटेल तेव्हा. CCवरून खाली या सगळे. आपल्या आहेत आशाताई आहेत, आशाताईंना बोलत राहा तोपर्यंत. आशाताई आहेत, बोलत राहा. आशाताई, उतरा CCवरनं खाली. आदित्य आहे ताई. हो, आदित्य आहे ताई. हो, माहिती आहे दादा. गणेश दादा, तू आपली कमेंट कर. आहे, येतील सगळे, आहे, येतील सगळे. आजकाल कागदा समोर माणूस खोटा आहे ताई. आजकाल कागदा समोर माणूस खोटा आहे ताई. हो, नेहाताई आल्या अशा, नेहाताई आल्या कशा नाहीत? अरे, काहीतरी कामात असेल रे गणेश दादा ते, काहीतरी असेल कामात. Good night. Okay, good night दादा.
हाय ताई, जय भीम, जय शिवराय. महादेव दादा नमस्कार, स्वागत आहे. नाही दादा. अरे दादा, यूट्यूब करून पेमेंट चालू झाला का विचारता? तुम्हाला तर चांगलं दिसते. सबस्क्राईब किती आहेत, कधी चालू केलं आहे चॅनल? काय रे दादा, तुम्हाला असं वाटतं का रे, एक दिवस झालं चॅनल चालू केला की दुसऱ्या दिवशी यूट्यूब पेमेंट करेल? एवढं वेळ आहे का रे यूट्यूब पेमेंट करायला? मग सगळ्या लोकांनी काम धंदे सोडून हेच केलं, यूट्यूबच खोलले असतं दादानो. बरं का? काय विचारायचं उगाचच कशाला बिनकामाचे त्रास देता दुसऱ्यांना? विचार चांगले येत नाही तर कशाला वाईट विचारता गोष्टी? सबस्क्राईब किती दिसत आहे? 300 सबस्क्राईब आहेत. 300 सबस्क्राईबवरती कोणाला पेमेंट भेटतं का ते तरी सांगा की. 300 सबस्क्राईबवरती चॅनल मोनो होतो का? अवघड आहे राव बाबा लोकांचं. कागदाला किंमत खूप आहे. धन्यवाद गणेश दादा. आशाताई कमेंट येऊ द्या, आशाताई कमेंट येऊ द्या. गणेश दादा, आज काय काम केलं शेतात? आशाताई खाली या सीसीवरून पेमेंटला कमीत कमी 5 लाख सबस्क्राईब पाहिजे आणि रोज किमान 3 लाख व्ह्यूज पाहिजे, तेव्हा कुठं चांगली कमाई होते. दुसऱ्या दुसऱ्या कशाला बघता, आपण किती कमवतो ते बघा. आशाताई, आज द्राक्ष बागेतली काम चालू होतं.
जेवण झाले का ताई? हो महादेव दादा, जेवण झालं आहे. तुमचं झालं का महादेव दादा जेवण? जेवण झालं का? आणि लाईव्हला लाईक करा रे दादानो, लाईव्हला लाईक करा रे सगळ्यांनी प्लीज. सगळ्यांना सांगायला लागतं रे, दोन्ही चॅनलवरती सांगायला लागतं की लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांना. हो दादा, तुमचे सबस्क्राईब जास्त असतील, माझे नाही आहेत तेवढे. आता झाले जेवण ताई, ओके. लाईव्हला लाईक येऊ द्या रे सगळ्यांच्या पटपट. दोन्ही चॅनलला सांगायला होता तुम्ही मला. काय झालं ग तुला? फारुख दादा नमस्कार, स्वागत आहे फारुख दादा. झालं का जेवण तुमचं? नमस्कार ताई, स्वागत आहे. लाईक केलं ताई, धन्यवाद महादेव दादा, thank you so much. Shri Swami Samarth, धन्यवाद आपलं गणेश दादा. आदित्य दादा, दादा तुम्ही ते पूर्ण यूट्यूबवाल्यांना विचारा, आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही सर्व लोक शांत आहे आणि इथे येऊन बघतो, आम्हाला पैसे वगैरे काही माहीत नाही. हो का? हे हो, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का ताई? हो फारुख दादा, माझं जेवण झालं आहे. नीट कमेंट करा सर्वांनी, उगीच काही बोलू नका. आशा ताई, काय जेवण केलं मग? आशा ताई, काय जेवण केलं? प्रकाश दादा ते गेले, काय माहिती असतील कोण कोण कामात, गेला असेल कुठं. तो तर सगळ्यांच्या लाईव्हला फिरतो, तर काय माहिती आता कुठे असेल किंवा नाही. येतील तेवढे आपले, नसतील तेवढे नाही. महादेव दादा, बरोबर की नाही? येतील तेवढे बोलायचं, येतील तेवढ्यांना बोलायचं, नाही येतील तेवढं नाही बोलायचं, असं ठरवलं मी आता. कोणाच्या मागं लागायचं आता? श्री गणेश, श्री गणेश, धन्यवाद, धन्यवाद गणेश दादा. <laughs> ए गणेश दादा, तुझ्या नावाचा जप करतोस का? श्री गणेश, श्री गणेश, श्री गणेश. <laughs> तुझ्या नावाचा जप करायला लागलास का बाबा? <laughs> म्हणजे तू प्रकट होशील. <laughs> आज पुण्यात पाऊस खूप झाला ताई. हो का? इकडे पण चालू होतं थोडाफार, आता पण चालू आहे. श्री गणेश. आता पण पाऊस चालू आहे. दरवाजा व्यवस्थित लाव.
अगं मूग डाळीची भजी केले होते. हो का? अगदी बरोबर आहे ताई. मग काय महादेव दादा. <laughs> येतील, त्यांना बोलायचं काय करायचं, कुणाला वडून धरून आणायचे का? वीज चमकते, विजा चमकतायत. हो, विजा चमकतात बाबा, अवघड आहे. शपथ, विजा चमकतायत, विजा दिसतात मला. विजा चमकतायत. धन्यवाद. माझं पिल्लू झोपलं का? हो चेतन दादा, पिल्लू झोपत आहे. आज सर्वकडे पाणी झालं. इकडं पण विजा चमकतात बाबा. वारा सुटलाय का पाऊस आहे रे?
वारा.
गरजतोय, वारा सुटलाय बाबा. पाऊस चालू आहे का ताई? पाऊस आहे, वारा आहे, विजा चमकतायत, गरजतंय. आमच्या शेतीला आज धनाकार बसला, पीक वाया गेले. हो ना, हे बघ इकडे पण पाऊस चालू आहे बाबा. आलं पाऊस, पाऊस जोरात आला आता. लाईट नको जायला म्हणजे झालं बाबा, लय अवघड आहे. नको उघडू खिडकी. गणेश दादा, वहिनीनी काय भाजी बनवली होती? आमच्याकडे पाऊस पडत नाही. इकडे आता पाऊस चालू आहे, विजा चालू आहेत, चमकतायत. आमच्याकडे पाऊस पडत नाही. वारा अवघड आहे बाबा. आता लाईट बंद करतात बघ, वारा चालू आहे तर. विजा चमकताय.
मोठी मोठी चमकताय. डोळ्याने बघत आहे.
धर, नको लावायला चार्जिंग ठेव. बरं मगाशी चार्जिंग करून घेतली म्हणून. पाऊस आला मोठा, पैसा झाला खोटा. हो, एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस झाला मोठा. अशा ताई आज दाल फ्राय खाल्ली. ताई जेवण झालं का? हो आरची ताई, जेवण झालंय. तुमचं झालं का? अरे लाईव्ह लाईक का वाढत नाही? किती जण आहे रे तुम्ही? लाईव्ह लाईक करा रे. भिवू नकोस ताई, तुझे भाऊ आहेत. अरे महादेव दादा, विजा पण चमकतायत जोराजोरात, वादळ पण आहे, चक्रीवादळ, पाऊस पण आहे आणि गरजतंय पण. हो, माझं झालं जेवण. वारं, पाऊस, गरजतंय, विजा चमकतायत. आज काय मेनू होता? आज खेकड्याची भाजी होती. आर्चीताई लाईव्ह लाईक येऊ दे. आर्चीताई लाईव्ह लाईक येऊ दे. श्री स्वामी समर्थ. तुझं झालं का जेवण आरतीताई? हो का गणेश दादा? लाईक डन ताई, 6 नंबर. ओके, धन्यवाद. अगं गप ना, त्यांना तर लाथा काय मारते ग तू?
नाही.
लाईट काढतात ते, लाईट बंद करणार ते आता. आता लाईट जाऊ शकते बरं का, एवढा वारा सुटलाय, लय बेकार वारा आहे. लय वारा सुटलाय जोरात. नेमका यो इकडं पाऊस बघ किती ते. कशाला खिडकी उघडी केली? बापरे बापरे, किती वारा जोरात आहे. तिकडे खिडक्या बिडक्या बंद आहेत का बघ जा. लय बेकार चक्रीवादळ बाबा, लय बेकार आहे. बाई.